बिग बॉस मराठीमधून बाहेर येताच वैभव चव्हाणने एका चॅनलशी संवाद साधला. यावेळी त्याला विचारलं की तुझ्या नजरेतून तुझा दीड महिन्याचा प्रवास कसा होता? अपेक्षेप्रमाणे होता का? यावर वैभव म्हणाला, नाही, माझ्या अपेक्षा ह्या माझ्याकडून खूप जास्त होत्या. अर्थात लोकांनी पण ठेवल्या असतील. पण कुठेतरी खेळ कमी पडला. असं नाही म्हणू शकत की थोडं कुठेतरी कमी पडलो. खूप कमी खेळ पडला. कारण मला माहितीये मी कसा आहे. मला माहितीये मी काय करू शकतो. पण इथे अशी परिस्थिती आली की मला स्वतःसाठी लगेच निर्णय घेता आले नाहीत. खूप जास्त वाटत होतं की इथे करायला पाहिजे होतं, पण ते झाल्यानंतर त्या गोष्टी उपयोगाच्या नसतात. पुढे वैभव म्हणाला की तसंच आयुष्यात या गोष्टी गरजेच्याच असतात की ज्यावेळेस आपल्याला कळतं की इथे गोष्टी करायला पाहिजे, जर ते नाही घडलं तर त्या गोष्टी नंतर कळतात. पण स्वतःचाच गेम कमी पडला हे मी नक्कीच म्हणेन. मी बिग बॉसमध्ये पण ज्या गोष्टी घडल्या पाहिजे होत्या, ज्या गोष्टी मी पलटवू शकलो असतो त्या झाल्या नाहीत. त्या त्याच्यामुळे मी बाहेर आहे. जर मी या गोष्टी केल्या असत्या तर मी बाहेर नसतो, आज आतमध्ये असतो आणि पूर्णपणे खेळलो असतो. पण नक्कीच माझ्या खूप गोष्टी चुकल्या हे मान्य करणं गरजेचं आहे.